नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची चटपटीत अशी सुकी भाजी. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपण आपलं साहित्य पाहून घेणार आहोत. मोहरी, ओलं खोबरं, हळद, मीठ, साखर, कांदा, दोन कारली आहे. त्यानंतर तेल घेतलंय, लसूण, गरम मसाला, लाल तिखट आणि लिंबू. दोन कारली घेतलेत, ती मस्त अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण त्याचे मस्त असे काप करून घेणार आहोत. पातळच कापून घ्यायचे जेणेकरून आपली भाजी लवकर शिजेल. छान असे मस्त कापून झालेले आहेत, एकदम पातळ असे. आता आपण ते मस्त असे मीठ घालून चुरून घेणार आहोत. जास्त नाही चुरायचे, थोडंफार चुरून घ्यायचे जेणेकरून त्यामधला थोडाफार कडूपणा कमी होईल. त्यानंतर मी थोडी चिमूटभर अशी हळद घालून घेते, ती सुद्धा त्यामध्ये अशी मस्त लावून त्याला चुरून घेते. आपली मस्त अशी चुरून झालेली आहे भाजी. आता त्यामध्ये मी थोडं पाणी घालून ती धुवून घेणार आहे. आपली भाजी मस्त अशी धुवून झालेली आहे. त्यानंतर आपण आता हा भिडाचा तवा घेतलाय, त्यामध्येच आपण ही भाजी आपली बनवणार आहोत. त्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घालून घेते. नंतर जो आपण कारला चुरून घेतलाय तो मी त्यामध्ये घालून घेणार आहे. त्याआधी आपण फोडणीला थोडी मोहरी घालून घेणार आहोत. त्यानंतर आपला जो कारला आहे तो आता त्यामध्ये नंतर आपण आपण जी लसूण घेतली होती दोन ते तीन पाकळ्या मी लसणीच्या ठेचून टाकल्या आहेत.
आता आपल्या भाजीमध्ये मी अर्धा चमचा मसाला घालून घेते, म्हणजे लाल तिखट. त्यानंतर थोडी हळद. हळद आपण ऑलरेडी थोडीशी टाकलेली आहे, त्यामुळे आपण चिमूटभरच घालायची आहे. त्यानंतर चिमूटभर गरम मसाला आणि त्यानंतर आपण जो उभा चिरलेला कांदा आहे तो सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. तर हे छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भाजी छान अशी मस्त सॉफ्ट झालेली आहे. आता त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेते. मीठ हे थोडंसंच घालायचं आहे, कारण जेणेकरून आपण पहिलं ते चुरताना मीठ घातलं होतं, त्यामुळे आपण चवीपुरतंच ते मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी चिमूटभर अशी साखर घालून घेते. त्यानंतर अर्धा लिंबू पिळते. छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण खोबरं घेतलं होतं ओलं, ते सुद्धा मी त्यावरती घालून घेते. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. ती तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता आणि अत्यंत आपल्या शरीराला उपयुक्त अशी ही भाजी आहे. छान अशी आपली चटपटीत कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या जेवणामध्ये नेहमी ॲड करा आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.